मराठी रसिक बांधवनुभ सगळे जण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजे दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसऱ्या आयुष्यात काही करू नको असं तर नाही बरीच गोष्टी करायच्यात त्याला आज सकाळी एका कार्यक्रमाला का गेलो होतो मी शिल्पकार आमचे काय भाऊ विषय भाऊ साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन सहसा अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगले बोलत असतात म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे त्यांच्यासाठी तुम्हाला म्हणून सांगितलं त्याचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्यांना पहिल्यांदा बोलतात भाषणासाठी आज आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी विचारलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील <laughs> त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होते पण त्यांच्या आधी हे बोलतील आजच्या एवढ्याच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहे बरं का <laughs> आणि ते तुम्हाला ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे आठ लोक काय वाईट बोलत नव्हते चांगलं बोलत होते पण मला दुसरीकडे माझ्या घरी ओकडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्याच काय करू ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन वाजले होतो अन्ना जेवा जेवा बारा वाजता मोचलो दोन वर्ष तिकडे आज चार हजार चारशे चव्वेचाळीसचा प्रयोग भरत कर करतोय सगळ्या लोकांना सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो <coughs> की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही <laughs> हे काही काळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही मी संध्याकाळी मी आणि अजित बोरे देखील हेच म्हणत होतो हे सैरे सैली नाटक मी अनेकदा बघितले केदारशिने म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधलं भरतच जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे बरं ह्याच्याबद्दल मला असं वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग झाले असतील ना बरोबर ना मला असं वाटतं तो मी नवेच वगैरे वस्तू वगैरे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल वस्त्रण असेल उत्तम नाटक उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओटीटी प्लॅटफॉर्म नव्हते त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं साधन हे एकतर नाटक किंवा चित्रपट हेच होतं आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं नाटक हाऊसफुल झालं शोपी नहीं है। में ले ले ही सोपी गोष्ट नाहीये त्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्याकडे घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत ज्या नाटक बघायला येणं ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे फावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना नाही पण त्याचा मास्क कधी येऊ दिला नाही देखील नाटक संपतात ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मला असं वाटत तुम्ही सगळेजण या परत तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल यांनी रंगमचा एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो <laughs> की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि त्याच्यानंतर ऑगस्ट आलेला सही रे सही हा मला मराठीतलाच शोले आहे बरं वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलंय त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत आये, आये, आ, आ, भी भी भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिगुटाला किंवा त्रिशुळाला मी सर्व त्यांच्या कला विश्वाला शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसऱ्या आयुष्यात काही करू नको असं तर सगळं नाही <laughs> बरीच गोष्टी करायच्यात त्याला आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमचे काय बा भाऊ साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन सहसा अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगले बोलत म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे ह्यांच्यासाठी घ्या तुम्हाला म्हणून सांगितलं आत्ताचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्यांना पहिल्यांदा बोलवत भाषणासाठी हा जपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होते पण त्यांच्या आधी हे बोलतील आजच्या एकूणच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहे बरं का आणि तुम ते तुम्हाला ऐकली ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे बोलतील आठ लोक बोललो बोलत नव्हते चांगले बोलत होते पण मला मला दुसरीकडे माझ्या घरी उघडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्यांचं काय करू पडणार दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन वाजले होते अण्णा जेवा द्या अन्ना जेवा चव्वेचाळीस चा प्रयोग भरत कर, करतोय बघायचं या सगळ्या लोकांनी सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कोणी दिसलं नाही हे काही काळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही मी संध्याकाळी मी आणि अजित दोरेकर देखील हेच म्हणतो हे सैरे सई नाटक मी अनेकदा बघितले केदारशिने म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधला भरतचं जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग वगैरे झाले असतील ना बरोबर ना मला वाटतं तो मी नव्हेच वगैरे वस्तवण वगैरे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल वस्तवण असेल उत्तम नाटक का। उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओटीटी प्लॅटफॉर्म नव्हते हो त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं सा साधन हे एक एकतर सा नाटक किंवा चित्रपट हेच होत आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं नाटक हाऊसफुल झाण ही सोपी गोष्ट नाहीये त्या सगळ्या गोष्टी ज्या आपोआप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्त मोठी कमाई आहे खावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना नाही पण त्याचा मास कधी येऊ दिला नाही yes. इतक्या प्रयोगानंतर देखील ज्यावेळेला नाटक ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मलाच वाट तुम्ही सगळेजण या परत तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल एकनाथ शिंदे यांनी रंगमंचावरती एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो <laughs> की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि त्याच्यानंतरचा पंधरा ऑगस्ट आलेला सही रे सही हा मला वाटतं मराठीतलाच शोले आहे yeah. बरंच आई वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलंय त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरतच भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा आला मी सर्व त्यांच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो